तुला हे देऊ का ते असं असं ते कसं काहीच करीन देऊ का?
देवाचा दिवा इजलाय काय बघ. लाव ना गणपतीच्या पुढचा इजलाय माया. लाव लाव सव्वा तेल होतो का नीट?
मग मी लावू का? ते हे
आण तेलाची किटली.
मग मी वत माझ्यासारखं नाही ना फुल बस बस.
त्या खाली सांडू नको अजिबात.
दोन्ही बी लावू का?
हा हा लय ओतू नको फुल.
दोन्ही बी. हा, थोडं अर्धा होतो थोडं ते तशी वाटते बघ तशी.
हाय गाईज, हाय सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? कमेंट करा, कमेंट लाईक करा आणि कमेंट करा. जे कोणी आहे लाईव्हला त्यांनी लाईक करा. ज्याला कमेंट करू वाटत नाही त्यांनी लाईक करून तरी बघा. हाय ताई, हाय दादा, कसे आहात? लाईक करा तेवढं दादा, लाईक. स्वयंपाक चपात्या बनवायच्या आहेत आणि भाजीचं बघू, कारलं बिरलं आणि भात, वरण भात काहीतरी किंवा वांग.
शी कारलं. एक नंबर.
अंडी मटण तर तसलं काय नाही आता. गणपती बसलं दहा बारा दिवस गणपतीत नाहीत खात आम्ही. दादा तुम्ही कुठून बोलताय? लाईक करा, लाईक करा आणि कमेंट करा. या लाईव्हला सगळे. सुरत, सुरतवरून बघताय का दादा? Thank you, thank you. लईच लांबून माझे व्हिडिओ बघताय, खूप खूप thank you. हा, एवढ्या लांब माझे व्हिडिओ जातात बघा, म्हणजे किती लांबून लोक मला सपोर्ट करतात. दादा छान सपोर्ट करतात. आमचे व्हिडिओ बघत असताय ना माझे व्हिडिओ?
छान सपोर्ट करा मला. व्हिडिओ बघा माझे, इतर मैत्रिणींना, मित्रांना, जवळपासच्या लोकांना पण पाठवा. छान व्हिडिओ असतात, काहीतरी घेण्यासारखे असतात. तसं कमेंट करून सांगा मला, ह्या स्टीपवर व्हिडिओ बनवा, ह्या ह्याच्यावर व्हिडिओ बनवा, त्याच्यावर व्हिडिओ बनवा, असं कुठल्या कंटेंटवर व्हिडिओ बनवायचा ते पण मला कमेंट करून सांगा की अशा अशा ह्याच्यावर ट्रॉफिकवर व्हिडिओ बनवा म्हणून. तसं मला कमेंट करून सांगा. ताई मी पहिल्यापासून तुमचे व्हिडिओ बघत होतो का? हा का दादा, बरं बरं. सबस्क्राईब केला असेल मग. Thank you thank you. बघत जावा बघत जावा. कमेंट करा कमेंट करा. वाचते मी, हात धुते पिठाचा. कमेंट करा.
का हो?
काय म्हणताय
काय की तुझ्या घरात तयार नाही.
तुम्ही? दिसायलाच तयार नाही तर तुम्ही दिसायलाच तयार नाही.
फरक काय?
हा, कशाची पिशवी?
ते
काम चालले काय?
कामाला नाही, म्हाताऱ्या माणसाला कामाला जातो.
हा
ते कपडे भट्टीला टाकायला. भट्टी.
हा
माझे कपडे कायम भट्टीला असतात.
हा
जसं मला हा, तुझ्या अगोदर इस्त्री करायचो शाळेत असताना.
कळते. हो तांब्यावर आणखीन करायचं त्याचं.
हा, नंतर इस्त्री हा, नंतर आता भट्टीच कायम असतात.
मला चांगली निघली का?
हो छान लय नको नाश करू रांगोळीचा. हो दाजी कामाला गेले आहेत. घर मालक आलते त्याच्यामुळे जरा बाहेर गेलते. बाहेर म्हणजे बाहेर बोलाय गेलते दारात.
पाहुणे नाही तो दादा. दादा सुरतला साड्या कशा भेटतात? मला इंस्टाग्रामला ह्याला इंस्टाला फॉलो करा. माझे shubhangi zombade अशी I D आहे. इंस्टाला मला फॉलो करा आणि तिथं मला कमेंट करा की मी सुरतवरून बोलतोय. सुरतला साड्या म्हणजे मला माल भरायचा आहे साड्यांचा, त्याच्यासाठी मला जरा माहिती द्या, कारण तुम्ही सुरतला आहेत म्हणल्यावर जरा काय म्हणतात त्याला सोपं पडेल माझ्या भाषेत. मागच भरायच्या होत्या पण पैशाच्या प्रॉब्लेममुळं, अडचणामुळं. बाकीचे पण कमेंट करा, लाईक करा, लाईक करा सगळे. लाईक करा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी कमेंट पण करा. स्वयंपाक करायचा आहे. तुमचा आजी आत्ता जर आले ना, त्यांना पहिलं आले आले जेवायला लागतं, पहिला चहा लागतो. चहा नाश्ता चपाती काय असेल ते खात्यात, लगेच जेवायला लागतं. त्याच्यासाठी स्वयंपाक अगोदरच करून ठेवलेला असतो रेडी कसा म्हणा. बाकीच्यांनी पण कमेंट करा राव. तुमचं दुकान कुठे आहे दादा? आमच्या बी साडीचं दुकान आहे, आमच्या दुकानावर या. तुमचं दुकान कुठे आहे? मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि कमेंट करा, मेसेज करा मला, मी तिथे बोलते तुमच्याबरोबर. कारण मी साड्यांच्या दुकानात पहिले केलेले आहे बरेच वर्ष. मुलं लहान असल्यामुळे मला काही तेव्हा जमलं नाही. आणि आत्ता पण काय होते प्रॉब्लेम ना, साड्यांच्या दुकानात संध्याकाळी सु उशिरा सुट्टी भेटती. सकाळचा आहे टाईम बरोबर, पण संध्याकाळी सातच्या नंतर सुट्टी भेटते. त्याच्यामुळं मला स्वतःचं काहीतरी करावं, आपलं स्वतःचं साड्याचं, म्हणजे आपलं घरच्या घरी का होईना थोडं थोडं टाकावं आपलं. हो हो पाठवा. मला व्हिडिओच्या खाली पण एक कमेंट करा, म्हणजे आता लाईव्ह संपल्याच्या नंतर व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा मला. हो इंस्टाग्रामलाच फोटो पाठवा. shubhangi zombade अशीच I D आहे माझी.
बाकीच्यांनी पण कमेंट करा. सुरतला, नाशिकला हो का? तुमचं स्वतःचं साड्याचं दुकान आहे का? म्हणजे आता कसं सणांचंच सगळं चाललेलं आहे ना. आता गौरी गणपती आता तर समजा गेले, पण पुढं दसरा आलाय, दिवाळी आली. कमेंट करा बाकीच्यांनी पण. कमेंट करा, कमेंट करा. स्वयंपाक करत करत मला लाईव्ह झाला. ताई तुम्ही यूट्यूब ऑनलाईन विकू शकता? हो हो दादा, चालते ना, विकू शकते यूट्यूबवर ऑनलाईन पण. हो विकू शकते, पण मला नाही त्यातलं एवढं म्हणजे इंस्टाग्राम ऑनलाईन ह्याच्यावर कसं विकायचं त्याचं एवढं नॉलेज नाही. पण माझ्या आजूबाजूला जेवढं म्हणजे मी पब्लिक जेवढं कमवलं आहे ना तेवढे गिराईक म्हणजे तर येण्यासारखं म्हणजे वाटतं मला हाय. पण मला ह्याच्यातलं एवढं माहिती नाही ना ऑनलाईन कसं विकायचं यूट्यूबवर इंस्टावर. बघू थोडं थोडं माहिती करून मग विकन तरी पण. आमच्या इकडं आजूबाजूला खेडेपाडे भरपूर आहेत ना, त्याच्यामुळं जवळपासचे लोक भरपूर आहेत. आणि मला सपोर्टर लोक हे असं भरपूर आहेत. आणि क बाकी दुसरा विषय कसं आहे, कस्टमरला दुसरीकडं समजा आता एक काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, एक उदाहरण सांगते मी. जर तिकडं हजाराला साडी भेटत असेल तर मी इथं सातशे आठशे आठशेला जर भेटत असेल माझ्याकडं तर काय हरकत आहे ना कस्टमरला माझ्याकडे यायला. हजारची साडी सातशे आठशे अशा प्रकारे मिळत असेल तर काय हरकत आहे ना. चारशेची साडी तीनशे, साडेतीनशे, तीनशे साडेतीनशेला अशा प्रकारे भेटत असल्यावर कमी किमतीला. प सुरुवातीला काय म्हणतात जरा रेट कमीच, सुरुवातीला नाही परत पण थोडासा कमीच ठेवणार. जिकडं सगळीकडे जेवढा असेल का त्याच्यापेक्षा भरपूर कमी. जिकडं असेल बाकीकडं असेल का त्याच्यापेक्षा एक हिशानं कमी, दोन हिशानं कमी असं ठेवून मी.
कमेंट करा, कमेंट करा. पाच जण आहेत लाईव्हला, कमेंट करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा बाकीचे पण. कमेंट करा, कमेंट करा राहू, कमेंट करा. एक मिनिट, मी तांदूळ धुते. हां, कमेंट करा सगळे, लाईक करा. नऊ जण आहेत लाईव्हला, एक पण कमेंट करा नाही. एक दादा कमेंट करतो तेवढं. कमेंट करा बाकीचे पण. ताई ताई सरत. हा दादा, मला इंस्टाला फॉलो करा, आपण इंस्टाला बोलू ह्याबद्दल. हो का? मला इंस्टाला फॉलो करा, इंस्टाला बोलू आपण ह्याच्याबद्दल, ह्या विषयावर साड्यांच्या.
इंस्टाला shubhangi zombade अशी I D आहे माझी. काडीपेटी दे रे बाळा मला, आतमध्ये ये तू. काडीपेटी दे मला पटकन, चल. त्या मोबाईलच्या स्टँडमध्ये आहे बघ. हो बरोबर आहे. साडीची क्वालिटी, कपड्याची क्वालिटी असले ना क्वालिटी लगेच कळते. रेट आणि लोकांना रेट परवडण्यासारखा आणि क्वालिटी असली का गिरायक आपोआप येते. बरोबर आहे. तुला भेटायला कमेंट करा मला, बाकीचे पण कमेंट करा राहो. नऊ जण आहेत लाईव्हला, लाईक करा आणि कमेंट पण करा. बाळा इकडं हो ना, ती रांगोळी काढते तिथं काय आहे तुझं एवढं? कर ना अभ्यास, वाचन कर. लाईव्ह चालू आहे, जा वाचन कर.
मग खातो.
खा दुधावर झाकायला आण काहीतरी.
हा किती भांडी भांडी आहेत.
हम्म हा भांडी आहेत ना बाळा, मला माहित नाही घरात भांडी आहेत म्हणून. तुला झाड आण म्हणलं र. बाकीच्यांनी कमेंट करा, कमेंट करा. बाकीचे कुठे गेले सगळे ग्रुपचे आमच्या? दादा मला इंस्टाला फॉलो करा, shubhangi zombade अशी I D आहे माझी. तिथं कमेंट करा मला, बोलू आपण साड्यांबद्दल तिथं. दहा जण आहेत, लाईव्ह लाईक करा आणि कमेंट करा. असं काय करताय? असं काय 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 डोळ्यात बोलताय बघ क्या शुरू छुप देखे आंखों में आते क्या शुरू.
टायमिंग माहिती नाहीत ना आता, जरा हे झाल्यासारखं झालेले, पाच सहा दिवस झालं लाईव्हला चाल, त्याच्यामुळे सगळ्यांचं माझ्याकडचं दुर्लक्ष झालंय. त्याच्यामुळे नेमकं माहीत नाही मी लाईव्ह कधी घेतली आणि आता घेतली का नाही ते पण कळत नसेल नेमकं. अचानकच घेतली मी. दुपारी एक ते दीड दोनपर्यंत ह्या टा टायमात माझी लाईव्ह असती. तर सगळ्यांनी दुपारच्या टायमात एक ते दीड ह्या टायमात लाईव्हला या. तुम्ही तुम्ही का मी खिचडी नाही बनवत दादा, वरण भात घातले, घालायचे. पीठ मळले गव्हाचं आणि भात घातलाय तिकडं, तिथं डाळ ठेवायची, वरण भात आणि सुकी भाजी काहीतरी बनवायची. खिचडी भात नाही, खिचडी भात शक्यतो सकाळचा असतो नाश्त्याला किंवा दुपारचा असतो. काय खाऊशी वाटेना गेल्या.
शुभ लाभ
माया भास्कर नको लय राडा करत बसू. हाय, नेट संपायला लागलं माझं. हाय सगळ्यांना, हाय. हा भास्कर नको लय रंगरंगोटी करू माया. सुरतवाले दादा नाव काय तुमचं? मला इंग्लिश वाचा येत नाही, प्लीज तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा मला. मराठी आपलं इंग्लिश, आपलं मराठीमध्ये इंग्लिशमध्ये नाव आहे तुमचं, पण ते मला येत नाही वाचायला. इंस्टाला फॉलो करा मला.
काय करणार आहे कालवण?
वरण भात आणि सुकी वांग्याची भाजी.
दोनशे मध्ये भेटते.
चालेल. हो हो गौरी महालक्ष्मीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. दादा आहेत का ताई आहेत? नाव इंग्लिशमध्ये वाचायचं नाही. ताई तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. गौराय बसल्यात, काल बसल्यात, आज गौरी पूजन असतं ते ह्याचं जेवत्यात गौराय. हाय सगळ्यांना, लाईक करा, लाईक करा. दहा जण आहेत लाईव्हला, कुणी कमेंट आपलं कुणी लाईक करा ना, लाईक करा. बालाजी दादा आहेत का? बरं बरं. तुम्हाला तुम्हाला पण गौरींच्या गौराई गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. पाटील सुरेश. माझं नाव सुरेश पाटील आहे. हो का दादा? ठीक आहे. सुरेश दादा. लाईक केलंय का सगळ्यांनी? इंस्टाला फॉलो करा मला दादा, सुरेश दादा. बाळा ये आतमध्ये. माया भास्कर.
ये इकडं. हां, बस झालं, छान काढली.
चटका बसला इथं.
चिटका बसला कशाचा?
नेमकं काय झालंय?
हं.
नाव लावते.
तर इथं बघा, आमच्या महिने अशी रांगोळी काढलेली छान. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
कसे आले?
छान आली एकदम मस्त.
मला तर वाटत नाही.
हां, छान आले बाबा, बस कर. का पोलू पो का पप्पाला ठेवलं होतं बाळा. तर चला, बाय सगळ्यांना. मी भास्कर त्याला नेट चार्जिंग पण संपलेली आहे, नेट पण संपलेलं आहे. उद्या दुपारी एक ते दीड ते दोनच्या दरम्यान लाईव्ह घेईन मी. सुरेश दादा, मला इंस्टाला कमेंट करा, फॉलो करा मला इंस्टाला, तिथं बोलू आपण साड्याविषयी. तर चला, बाय सगळ्यांना, गुड नाईट.